नमस्कार मित्रांनो, स्टार प्रवाह वाहिनीवरील अनेक मालिकांच्या वेळा अलीकडे बदलण्यात आल्या आहेत, तर काही मालिका बंदही झाल्या आहेत. याचा थेट परिणाम टी आर पीवर होताना दिसत आहे. काही मालिकांचा टी आर पी घसरला आहे, तर काही मालिका अजूनही टॉपमध्ये आपलं स्थान टिकवून आहे. नंबर नऊवर आहे घरोघरी मातीच्या चुली ही मालिका. या मालिकेला दोन पॉईंट झिरोचा टी आर पी मिळालेला आहे. ही मालिका नेहमी टॉप फाईव्हमध्ये असायची, पण वेळ बदलल्यामुळे तिच्या टी आर पीमध्ये मोठी घसरण झाली आहे. तर नंबर आठवरती आहे साधी माणसं ही मालिका. या मालिकेला देखील टू पॉईंट झिरोचा टी आर पी मिळालेला आहे. मात्र मागील आठवड्यात ही मालिका चांगल्या स्थानावर होती, मात्र यावेळी तिच्या टी आर पीमध्ये मोठी घसरण झाली आहे. नंबर सातवरती आहे येड लागलं प्रेमाचं ही मालिका. या मालिकेला दोन पॉईंट सातचा टी आर पी मिळालेला असून या मालिकेचाही टी आर पी घसरलेला दिसत आहे. तर नंबर सहावरती आहे वचन दिले तू मला ही मालिका. या मालिकेला तीन पॉईंट दोनचा टी आर पी मिळालेला असून ही मालिका सध्या प्रेक्षकांची पसंती मिळवत आहे. आता जाणून घेऊया टॉप फाईव्ह मालिका. तर नंबर पाचवर आहे मी सावित्रीबाई ज्योतिराव फुले ही मालिका. या मालिकेला तीन पॉईंट चारचा टी आर पी मिळालेला आहे. ही मालिका नवीन असून प्रेक्षकांच्या मनावर राज्य करणार का हे पाहणं रंजक ठरणार आहे. तर नंबर चारवर आहे lagnanantar hoilach prem ही मालिका. या मालिकेला तीन पॉईंट पाचचा टी आर पी मिळाला असून तिने टॉप फाईव्हमध्ये आपलं स्थान पक्क केलं आहे. तर नंबर तीनवर आहे तू ही रे माझा मितवा ही मालिका. या मालिकेला तीन पॉईंट नऊचा टी आर पी मिळाला असून या मालिकेने टॉप टूमधील आपलं स्थान गमावलं आहे. तर नंबर दोनवर आहे नशीबवान ही मालिका. या मालिकेला चार चार पॉईंट झिरोचा टी आर पी मिळालेला असून सध्या कथानकात छान वळण आल्यामुळे प्रेक्षकांची पसंती वाढताना दिसत आहे. तर स्टार प्रवाहाची नंबर वन मालिका ठरली आहे tharal tar mag. या मालिकेला चार पॉईंट आठचा टी आर पी मिळाला असून तिने आपलं वर्चस्व कायम ठेवलं आहे. तर मित्रांनो, हा होता या आठवड्याचा स्टार प्रवाहाचा टी आर पी रिपोर्ट. तुम्हाला यापैकी कोणती मालिका सर्वात जास्त आवडते कमेंट करून नक्की सांगा.